फळं कधी खाऊ, दूध कधी पिऊ, हा एक लोकांचा प्रश्न असतो. म्हणून जेवताना पदार्थांचा सिक्वेन्स काय असावा तुम्हाला सांगतो. जेवणाची सुरुवात करा फळापासून, ड्रायफ्रूटपासून किंवा गोड पदार्थापासून. गोड पदार्थ जेवायच्या सुरुवातीला खा, शेवटी खाऊ नका. त्याचे दोन फायदे आहेत. एक, गोड पदार्थ पचायला अवघड असतात, सुरुवातीला खाल्ले तर चांगले पचतात. दुसरी गोष्ट, गोड खाल्ल्याने पटकन समाधान होतं. रसमलाई खाल्ली एक प्लेट, तुम्ही एक पोळी त्या दिवशी कमी खाणार नक्की. आणि जेवणाच्या नंतर खाल्लं तर पाच प्लेट रसमलाई खाल्ली तरी समाधान होत नाही. म्हणून पहिल्यांदी फळ, ड्रायफ्रूट किंवा गोड पदार्थ, नंतर काकडी, टोमॅटो, गाजर म्हणजे सॅलड, त्याच्यानंतर मोड आलेलं कडधान्य, त्याच्यानंतर पोळी, भाजी, वरण भात आणि शेवटी दूध. असा हा सिक्वेन्स आहे. उद्यापासून लोक काय शोधतात बदलापूरमध्ये? दीक्षित थाळी. आता एवढं खायचंय म्हटलं तर थाळी मोठी पाहिजे. म्हणून लक्षात घ्या की सगळे पदार्थ प्रत्येक जेवणात खायची आवश्यकता नाही. खाणार असाल तर हा सिक्वेन्स तुम्हाला मी सांगितला. चालायला वेळ नाही. बरं, आमचे मित्र, आम्ही एवढं काम करतो, एवढं काम करतो. अरे म्हटलं कशासाठी काम करता एवढं? चांगलं आयुष्य जगण्यासाठी करतो म्हणे. म्हणजे तुम्हाला चांगल्या आयुष्याची कल्पना काय आहे? वयाच्या पन्नासाव्या वर्षी फाईव्ह स्टार आयसीयू मध्ये ऍडमिट राहायचंय का पंधरा दिवस आणि टीव्ही बघायचं आहे का तुम्हाला? ही जर तुमची चांगल्या आयुष्याची कल्पना असेल तर चालू ठेवा असंच, नाहीतर प्रत्येकाला आरोग्यासाठी एक तास काढावाच लागेल. एक तुम्हाला गोष्ट सांगतो, मुंबईमधले उद्योगपती आहेत एक मोठे, वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यांनी एका अमेरिकन उद्योगपतीशी करार केला होता. किती? तीस हजार कोटींचा करार होता, वीस वर्षाचा अग्रीमेंट होतं. आणि आपले उद्योगपती म्हणजे खात्यापित्या घरचे, पोट सुटलेलं. तो अमेरिकन उद्योगपती यांच्या घरी आला मुंबईत आणि त्यांची चर्चा सुरू झाली. या लो यांनी त्यांना पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करून दाखवलं की आम्ही तुमच्या तीस हजार कोटीचे साठ हजार कोटी कसं करणार आहे, हा प्लॅन सगळा समजावून सांगत होते. पण त्या उद्योगपतीचं लक्ष त्या प्लॅनकडे नाही, यांच्या पोटाकडे सारखं. यांना ऑकवर्ड झालं की बा हे काय चाललंय, माझ्या पोटाकडे बघतात सारखं. तरी त्यांनी आपलं ते प्रेझेंटेशन चालू ठेवलं. शेवटी त्यांना राहवलं नाही, कारण तो उद्योगपती सारखं पोटाकडे बघायचा. शेवटी ते न राहून म्हणाले की अहो मी तुम्हाला असं असं सगळं समजावून सांगतोय, तीस हजार कोटीचे साठ हजार कोटी कसे करायचे हा प्लॅन सांगतोय, आणि तुम्ही सारखं माझ्या पोटाकडे बघता, मला ऑकवर्ड व्हायला लागलो. त्यावर ते अमेरिकन उद्योगपती काय म्हणाले, ते म्हणाले की आम्ही तुमच्याशी करार केलाय वीस वर्षाचा, पण तुमची तर दोन वर्षाची गॅरंटी दिसत नाही.
तेव्हापासून हा उद्योगपती पळायला लागला. आज फुल मॅरेथॉन पळतोय बेचाळीस किलोमीटर. मग तीस हजार कोटीचे अग्रीमेंट करणाऱ्या माणसाला जर एक तास काढता येतो तर तुम्हाला मला काढता नाही येणार का? काढावाच लागेल, त्याला प्रायोरिटी करायला लागेल. तर तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तर तुम्हाला मी दिली की डाएट प्लॅन सुरू करायचा असेल तर काही अडचणी आता यायची गरज नाही. वजन कमी करायचा कोणताही शॉर्टकट जगामध्ये नाही. कुठल्याही औषधांनी कायमस्वरूपी वजन कमी होत नाही. तुमचं वजन तुम्हालाच कमी करायचं आहे, दुसरा नाही करू शकत. आणि महत्वाची गोष्ट, उद्यापासून डाएट प्लॅन सुरू कराल, आठ दिवसांनी मला फोन, सर आठ दिवस झाले अजून काहीच नाही. आठ दिवसात काही होणार नाही. वजन वाढलं कसं? जरा स्टोरी बघा तुमची, काय स्टोरी आहे. बाई म्हणते लग्नाच्या वेळेला वजन होतं अठ्ठेचाळीस किलो, पहिल्या बाळंतपणानंतर अठ्ठावन्न, दुसऱ्या बाळंतपणानंतर अडुसष्ट, आता सगळं स्थिरसावर झालं तर गाडी ऐंशीवर आलेली आहे. नवरा म्हणतो लग्नाच्या वेळेला बावन्न किलोचा होतो, यांचं सगळं करता करता पंच्याऐंशीवर आलो. अशी स्टोरी ना तुमची. निम्मे लोक तर लग्नाचा अल्बम सुद्धा बघायला घाबरतात, कोणाचं लग्न आहे असं वाटतं. मग वजन वाढायला पंधरा वर्ष लागले, वीस वर्ष लागले, तीस वर्ष लागले, अरे घालवायला दोन वर्ष द्याल की नाही? काय जादूची कांडी आहे का माझ्याकडे? काय फिरवलं की वजन कमी, असं नाही होणार आहे. पण एका महिन्यात तुमच्या लक्षात येईल की आपली दिशा बरोबर आहे. काय होईल? हलकं वाटायला लागेल, उत्साह वाढेल, झोप यायला लागेल, काही नशिबान लोकांचे कपडे सैल होतील. पण वजन कमी झालेलं बघायला आणि लोकांनी विचारायला तीन महिने लागतात. मग आम्ही तुम्हाला काय म्हणतोय की तुमच्या एवढ्या मोठ्या आयुष्यातले नव्वद दिवस आम्हाला द्या, फक्त प्रयोग करून पहा, फायदा झाला याला लाईफस्टाईल करा आणि आमच्या सामील व्हा, असं आम्ही तुम्हाला सांगतो. भूक मानसिक असते, कामात असलात भूक लागत नाही, रिकामे बसले किती खाल्ले कळत नाही. मेंदूमध्ये तहान आणि भुकेचे केंद्र जवळजवळ आहेत, म्हणून मेंदूला कन्फ्युजन होतं बऱ्याच वेळा की भूक लागली की तहान लागली. मग काय करायचं? भूक लागल्यासारखं वाटलं तर ग्लासभर पाणी प्यायचं. नव्याण्णव टक्के वेळा तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला भूक लागलेली नव्हती, तहानच लागलेली होती. भुकेपेक्षा नेहमी कमी खावं, भुकी तो सदा सुखी असं म्हटलेलं आहे. जगामध्ये लोक दीर्घायुष्य का होतात, शंभर वर्ष का जगतात, याचे अनेक अभ्यास झाले. या सगळ्या अभ्यासांमध्ये दोनच कारणं सापडली की ज्याच्यामुळे माणसं जास्त जगतात. एक, कमी खाणे आणि दुसरं जीवनामध्ये नियमितपणा असणे. दोनच कारणं सापडली, तिसरं कारण अजून सापडलेलं नाही. याच्यावर आम्ही व्यायाम सांगितलाय. पंचेचाळीस मिनिटात साडेचार किलोमीटर चालणे, सायकल चालवणे किंवा पोहणे, कुठलाही व्यायाम सलग पंचेचाळीस मिनिटं करायचा आहे. सलग का म्हणून? पहिले वीस मिनिटं ग्लुकोज जळणार, नंतर फॅटी ऍसिड जळणार, म्हणून सलग पंचेचाळीस मिनिटं करायचं.
आणि व्यायाम हा व्यायामासारखा करायचा असतो. कधी कधी मी ग्राउंडवर एखाद्या काकू मावशी यांच्या मागे एक राऊंड मारतो. एका राऊंडमध्ये घरातले सगळे प्रॉब्लेम समजतात तुम्हाला, दुसऱ्या राऊंडची गरज नाही पडत. याला गॉसिप म्हणतात, याला व्यायाम म्हणत नाही. लगेच मला कोणीतरी फोन, सर दोरीवरच्या उड्या मारल्या तर चालेल का? म्हटलं मॅडम वय किती? अठ्ठावन्न वर्ष. वजन किती? पंच्याण्णव किलो. मी म्हटलं घरातली फरशी चांगली असेल तर हरकत नाही, गुडघ्याचं काय व्हायचं ते होणारच आहे. असे अघोरी व्यायाम करायचे नाही, इंजुरी होईल, दुखापत होईल असं काही करायचं नाही. म्हणून चालणं साधा सोपा व्यायाम आहे, तो तुम्ही करू शकता. व्यायाम सगळ्यांना आवश्यक आहे. कष्ट करणं वेगळं, व्यायाम करणं वेगळं, लक्षात ठेवा. कष्ट तुम्ही किती करत असाल घरातले ते वेगळे. रस्त्यावर खडी फोडणाऱ्या मजुराला पण हार्ट अटॅक येतो, कारण त्याने एकच एक काम करून हातापायाचे मसल चांगले झालेले आहेत, हार्ट मजबूत नाही झालं. पण आपल्याला हार्ट मजबूत करायचं आहे. आणि व्यायाम कधीही करता येतो, याला वेळेचं कुठलंही बंधन नाही. आहारात काय असावं? महाराष्ट्रीयन किंवा भारतीय जेवण अतिशय चांगलं आहे. याच्यामध्ये फक्त गोड कमी खायचा प्रयत्न सगळ्यांनी करावा आणि शाकाहारी लोकांनी प्रोटीन्स वाढवायचा प्रयत्न करावा, बाकी सगळं व्यवस्थित आहे. मी जे बोलतो याचं काही संशोधन झालंय का? तुम्ही डॉक्टर दीक्षित रिसर्च पेपर होऊन टाकलं, तुम्हाला माझे रिसर्च पेपर वाचायला मिळतील. हा पहिला पेपर आहे. चारशे अठ्ठावीस लोकांनी डाएट प्लॅन सहा महिने केला. काय झालं? सहा महिन्यामध्ये सहा पॉईंट आठ किलो वजन कमी झालं. रेंज किती? तीन किलो ते पंचेचाळीस किलोची रेंज आहे. जामनगरच्या माणसाने मला फोन केला आठ दिवसापूर्वी, सर पाच महिन्यात पंचेचाळीस किलो वजन कमी झालं. मी म्हणतो हा लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स आहे. एकशे वीस किलोचा माणूस पंच्याहत्तरचा झाला पाच महिन्यात. एकशे वीस किलोचा माणसाचं चालताना मांड्या घासत होत्या, पॅन्ट फाटत होत्या, चालू शकत नव्हता. आज पळायला लागलेला आहे. आयुष्य बदललं. diabetes च्या गोळ्या बंद झाल्या, आयुष्य बदलतं माणसाचं. कारण diabetes चा माणूस विचार काय करतो, ही गोळी जेवणाच्या आधी घेऊ, जेवताना घेऊ का नंतर घेऊ, आणि चक्कर आली तर काय करू, हाच विचार डोक्यात. गोळ्या बंद झाल्या, आयुष्य बदलतं. हा एकमेव डाएट प्लॅन जगातला असा आहे की ज्याच्यामध्ये आधी पोट कमी होतं, गालफोडं कधी बसत नाही. इतर तुम्ही जिमिंग फिमिंग करा, प्रोटीन खा, पहिल्यांदा गालफोडं बसतं. लोक विचारायला सुरुवात करतात, घरी काही प्रॉब्लेम? याच्यात असं कोणी विचारणार नाही. पोट कमी होईल किती? दीड इंच कमी होईल सहा महिन्यात. रेंज एक इंच ते चार इंच.